नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण सोयाबीनमधील अत्यंत महत्त्वाचा असा विषाणूजन्य रोग, ज्याला आपण पिवळा मोझॅक या नावाने ओळखतो, त्या रोगाबद्दल माहिती घेऊयात. सध्या बऱ्याचशा शेतामध्ये या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला होताना दिसून येत आहे. हा रोग विषाणूजन्य रोग असून या रोगाची सुरुवात रोगट बियाण्यापासून होत असते आणि हा रोग एकदा आपल्या शेतामध्ये आल्यानंतर या रोगाचा शेतामध्ये प्रसार रस शोषण करणारी पांढरी माशी ही रोगट झाडावरून निरोगी झाडापर्यंत या रोगाचा प्रसार आपल्याला करताना दिसत असते. आता या रोगाच्या लक्षणामध्ये पानाच्या मुख्य शिरेच्या जवळ विखुरलेल्या अवस्थेत पिवळ्या रंगाचे चट्टे आपल्याला पडलेले दिसत असतात. तसेच या झाडास फुले व शेंगा कमी लागतात. तसेच शेंगा पिवळ्या पडून त्यामध्ये दाणे देखील आपल्याला भरत नाहीत असे दिसून येते. त्यानंतर या रोगासारखाच दुसरा जो सोयाबीन पाने पिवळे पडतात ते झाडाच्या किंवा पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये लोह व झिंक या सूक्ष्मान्नद्रव्याच्या कमतरतेमुळे झाडाची पाने थोडीशी फिकट पिवळी पडतात. यामध्ये सलगता असते. तर ह्या प्रकार आणि पिवळा मोझॅकमुळे पिवळी पडणारे पाने या दोन्हीमधील फरक आपण या समोरील फोटोमध्ये पाहू शकतो. तर जर लोह व झिंक या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे पाने पिवळी पडत असल्यास अशा सोयाबीन पिकास आपण सूक्ष्मान्नद्रव्य ग्रेड 2 10 लिटरला 50 ग्रॅम मिश्रण करून त्यामध्ये फवारावे. आणि जर पिवळा मोझॅकमुळे आपले पाणी पिवळे पडत असल्यास आपण पुढीलप्रमाणे उपाययोजना करू शकतो. त्यामध्ये आपण बिगर हंगामी म्हणजेच रब्बीमध्ये किंवा उन्हाळ्यामध्ये सोयाबीन लागवड टाळावी. तसेच सोयाबीनची लागवड BBF म्हणजेच रुंद वरंबा सरी पद्धतीने किंवा पट्टा पद्धतीने करावी. तसेच आपल्या शेतामध्ये वारंवार निरीक्षण करून किंवा सर्वेक्षण करून कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव आपण पाहावा. कारण आपल्याला आपल्या शेतामध्ये काही कमी प्रमाणात या पिवळ्या मोझॅकची झाडं दिसल्यास ती झाडं आपल्याला उपटून लवकरात लवकर शेताबाहेर टाकता येतील, अन्यथा याचा प्रसार फार मोठ्या प्रमाणावर कमी कालावधीमध्ये होत असतो. तर आपल्या शेतामध्ये असे प्रादुर्भावग्रस्त झाडे दिसल्यास ती उपटून शेताच्या बाहेर नेऊन खड्डा करून त्यात गाडून टाकावे. आणि या रोगाचा प्रसार करणाऱ्या पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी आपल्या शेतामध्ये पिवळे चिकट सापळे लावावेत. तसेच रासायनिक कीटकनाशकामध्ये थायमिथॉक्झाम या कीटकनाशकाची 2 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यात मिश्रण करून फवारणी करावी. कारण हा रोग अत्यंत महत्त्वाचा आहे. या रोगाचा प्रसार फार लवकर आपल्या शेतामध्ये होताना दिसून येत आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनी सतत आपल्या शेतामध्ये निरीक्षण करून या रोगावर नियंत्रण मिळवावे. धन्यवाद.